MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. तुम्ही म्हणा, का होय तीन वेळा नमस्कार? विषय तसा आहे, MPSC राज्यसेवा 2025 स्पर्धेचे बदलते स्वरूप. आपण आतापर्यंत काय पाहिलं की सिलेबसचं बदलतं स्वरूप, परीक्षेचं बदल, स्पर्धेचं स्वरूप बदललंय. नवीन विषय आहे ना भाऊ, एकदमच गंभीर विषय आहे आणि म्हणून तीन वेळा. इकडे पा गण्या, हा ना, बोट तुटतीन ना लमच्या तुये चावतस तर. का म्हणतस भाऊ, competition तर खतरनाक राहीन म्हणते बावा. मग काय बापू, कंचे केडाचो का बे? हा, तुमच्या काय माणूस आहे, competition हो राहीनच भयानक. हा, तुला फुकटात नोकऱ्या भेटन का बे ना ऑफिसर बनवतील? बैताड लमचा ना. तर स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, लक्षात घ्या, ज्या प्रकारे MPSC राज्यसेवेचा 2025 मध्ये पूर्णपणे मेन्स बदलणार आहे, परीक्षेचं स्वरूप बदलणार आहे, त्यासोबतच स्पर्धेचं सुद्धा स्वरूप बदलणार आहे. ते कसं, स्पर्धा कशी राहणार आणि स्पर्धकांनी कसं राहावं हे समजणं अत्यंत आवश्यक आहे. तर थोडक्यात आपण समजून घेऊया स्पर्धेचं बदलतं स्वरूप. पहिलं, प्रिलिमवर असर पडेल काय? Yes or no? स्पर्धा टफ होईल की स्पर्धा अशीच होईल डिस्कॅमवाली? कसं होणार? तर पहिल्यांदा गोला मारू आंदोलन जीवी थंडे होतील. आता गोला मारू आंदोलन जीवी म्हणजे काय? तर आतापर्यंत जे काही MPSC ला हार्डकोर अभ्यास करत होते, जे प्रिलिम आणि मेन्सचा गोला मारू आंदोलनाची पूर्ण प्रॅक्टिस करत होते, ज्यांनी 2-3 अटेम्प्ट दिलेले आहेत, कदाचित मेन्सही दिलेला आहे, असे लोक थंड होणार आहेत. कसं? तर यांना लिहिण्याची सवय नाही, माइंडसेट बनलेला आहे की गोला मारायचा आहे आणि त्यानुसार त्यांचा अभ्यास झालाय. आता एका अभ्यासाच्या पॅटर्न मधून दुसऱ्या अभ्यासाकडे शिफ्ट व्हायला त्रास होणार आहे. तर मानसिकता थोडीशी द्वंद्व याच्यात आलेली आहे अशा लोकांची. लक्षात आलं का? थोडशा याच्यात आहे, ड्युअलिझम मध्ये फसलेले आहेत की देऊ की नको देऊ, देऊ का नको देऊ, जमन का नाही जमन. मग हा ऑप्शनल प्रिपेअर करायचा आहे, essay बी लिहायचा आहे, GSचा तर पॅटर्नच बदलला. आतापर्यंत लमचा हा HRD वगैरे करत होता, आता गेला कुठं मेला कुठं माहित नाही. असे बरेचसे प्रश्न त्यांच्या डोक्यात फिरत आहेत. असे बरेचसे स्पर्धक आहेत. तुम्ही चर्चा करा, तुम्हाला लक्षात येईल. तर हे जे गोलामारो आंदोलन जीवी आहेत, ह्या गोलामारो आंदोलन जीवी जे आहे यांची संख्या घटणार आहे.
पुढच्या अटेम्प्टला ते कदाचित म्हणतील चला देऊन पाहू, बघू, किंवा हे शिफ्ट होणार आहे, है ना. हे काय होतील, यातले काही जण शिफ्ट होतील कुठे, PSI, STI assistant ह्या परीक्षेकडे शिफ्ट होतील. म्हणतील बाबा ह्या वेळात हे काढून घेतो, आता हे थोडंसं हाताबाहेर चाललंय, हे काढून घेतो, मोकळं होऊन जातो आणि मग एमपीएससीच्या रेग्युलर यायला लागतो. कारण की एक्झॅक्ट आहे यूपीएससीचा पॅटर्न आता आलाय, पण प्रश्न कसे येणार, काय येणार, सगळे संभ्रमात राहते, है ना. तर हे जे आंदोलनजीवी आहेत यातले बरेचसे कमी होणार आहेत. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला असं वाटेल की स्पर्धा कमी होत आहे, कारण स्पर्धा घटक आहेत. मग गण्यासारखं अरे मजाच मजा, अरे कायची मजा, न्यू एंट्री आहे ना, ही न्यू एंट्री आहे ना. आतापर्यंत जे एमपीएससीचं मेन्सचं स्वरूप वेगळं आणि यूपीएससीचं स्वरूप वेगळं, याच्यामुळे एमपीएससी सिरियसली देत नव्हते किंवा देत नव्हते, असे यूपीएससीचे ॲस्पायरंट यांची एंट्री होणार आहे. आता हे एंट्री आहे ही जबरदस्त एंट्री होणार आहे. संख्या खूप जास्त असेल असं नाही, पण हे असे ॲस्पायरंट आहेत ज्यांचं प्रिलिम छान आहे, जे यूपीएससीची मेन्स देत आहेत, म्हणजे त्यांनी यूपीएससीची मेन्स दिली आहे, त्यांना मेन्स कसं लिहायची हे बऱ्यापैकी माहीत आहे किंवा ॲटलिस्ट अनुभव आहे, नसतील झाले पास तरी. तर अशी जी आहे न्यू एंट्री ही जबरदस्त एंट्री होणार आहे. त्याच्यामुळे एका बाजूला स्पर्धकांची संख्या जरी कमी होणार तरी दुसऱ्या बाजूला नवीन एंट्री येणार. त्यामुळे एकूणच प्रिलिमची स्पर्धा जी आहे कसं राहणार आहे, जबरदस्त जबरदस्त राहणार. ठीक आहे, कारण की यांना यूपीएससीच्या प्रिलिमची सवय आहे जी एमपीएससीला आहे, काही बदल नाही, फक्त मेन्स एमपीएससीला वेगळा, यूपीएससीला वेगळा, म्हणून ही जी आहे ॲस्पायरंट ही बसत नव्हती, ही आता येणार म्हणजे येणारच, 100% येणार. त्यामुळे स्पर्धा तगडी होणार, त्यामुळे स्पर्धा कमी होणार बा मजाच मजा असं नाही, हे डोक्यात फिट ठेवा. अजून एक खूप महत्वाची गोष्ट, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, तुम्ही लक्षात घ्या, ही परीक्षा केव्हा होणार आहे, 2025ला. आणि महाराष्ट्रामध्ये जे इलेक्शन आहेत ते आता आहेत ह्या वर्षाच्या शेवटी, 2024च्या शेवटी. आणि पोस्ट इलेक्शनमध्ये जर सरकार मजबूत राहिलं ना तर ते सरकार लईच फुरसदीत राहते, ते लक्ष देत नाही. आता ज्या काही पोस्ट येत आहेत त्या केवळ इलेक्शन मोडमध्ये असल्यामुळे पुढच्या वर्षी कदाचित ही पॉसिबिलिटी आहे की काय आहे, एकूण पोस्ट जे आहेत त्या पोस्टची संख्या सुद्धा घटू शकते.
म्हणजेच काय, पुढच्या वर्षीची प्रिलिम जी आहे अशी जबरदस्त राहू शकते. मग आपलं प्रिपरेशन सुद्धा त्या दृष्टिकोनातून असणं आवश्यक आहे. आता प्रिलिमचा असर लक्षात आला, जबरदस्त होणार आहे. मी घाबरवत नाही आहे, माइंडसेट प्रिपेअर करून देतोय. जे स्पर्धक माइंडसेट प्रिपेअर करतील, याला लक्षात घेतील, तेच जिंकणार, लक्षात ठेवा. आलं की नाही लक्षात? ठीक आहे. आता प्रिलिमचा पाहिला, मेन्सचा समजून घेऊया. मेन्स नॉकआउट, कोण होणार नॉकआउट? जे एमपीएससी चे आतापर्यंतचे जे ऑब्जेक्टिव्ह मध्ये प्रिपेअर करणारे, ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न मध्ये प्रिपेअर करणारे जे होते ते नॉकआउट होणार. कारण की त्यांचा कोणासोबत आहे? यूपीएससी वाल्यांशी आता लढाई आहे, त्यामुळे त्यांना नॉकआउट होणार ही पॉसिबिलिटी आहे. बरोबर आहे, हे लक्षात घ्या. कारण ऑलरेडी यूपीएससी ॲस्पायरंटचा कदाचित एखादा अटेम्प्ट मेन्सचा झाला असेल किंवा त्याचं प्रिपरेशन त्या स्वरूपाचं होत असेल, 1-2 वर्ष त्यांनी केलेलं असेल, त्याचा ऑप्शनल प्रिपेअर्ड असेल, त्याला रायटिंग स्किल त्याचं हळू थोडं तरी डेव्हलप झालं असेल, त्यांच्याशी टक्कर द्यायची आहे एमपीएससी मराठी मोळ्या माणसांना. आलं की नाही लक्षात? ह्या स्पर्धकांना टक्कर द्यायची आहे, तर यांचा नॉकआउट व्हायची पॉसिबिलिटी पूर्ण आहे. पण केव्हा? म्हणजे ज्यांनी 2-3 वर्ष केलेलं आहे यूपीएससीचं, बाबा यूपीएससी मेन्स देत आहेत, त्याच्यासमोर आम्ही टिकणारच नाही का, असं आहे का? नाही. मेन्सवर असर पडणार आहे, पण तो असर जो आहे तो असर पॉझिटिव्ह सुद्धा तुम्ही करू शकता. मग स्पर्धकांनी काय करायला हवं? नॉकआउट पासून जर वाचायचं असेल, है ना, नॉकआउट नाही व्हायचं आहे ना, नॉकआउट पासून वाचायचं असेल तर तुमची स्वतःची रणनीती असली पाहिजे आत्तापासून. 2025 ला लक्षात घ्या, 2025 ला केव्हा अंदाजे होईल? ही जून वगैरे मध्ये प्रिलिम होईल, बरोबर आहे. आणि मेन जी आहे ती कदाचित ऑक्टोबर वगैरेला. आता हा जो आहे कालावधी इन जनरल, हा कालावधी सफिशियंट आहे. सध्या काय चालू आहे? सध्या बाबा जून 2024 आहे, म्हणजेच आपल्या हातात 1 वर्ष आहे. मग 1 वर्ष सफिशियंट आहे. प्रॉपर टाइम टेबल बनवा, प्रॉपर टाइम टेबल बनवा आणि याचं कॅटेगरायझेशन करा. प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू.
आणि ह्या तिघांमध्ये जे पॅरलल गोष्टी आहेत, सिमिलर गोष्टी आहेत, ज्या सिमिलर गोष्टी आहेत, ज्या ओव्हरलॅपिंग आहेत, त्या सोबत सोबत करा. प्रिलिमची ऑब्जेक्टिव्हिटी जी आहे ती डेव्हलप करा, मेन्सचं रायटिंग स्किल आहे ते डेव्हलप करा आणि इंटरव्ह्यूचं बोल बच्चनगिरी है ना, यालाही डेव्हलप करा, यालाही विकसित करा. प्रॉपर टाइमटेबल बनवून त्याला स्टिकअप राहा. सिलेक्टिव्ह बुक्सचं सिलेक्शन प्रॉपर करा, ऑप्शनल बरोबर निवडा. बघा तुम्ही नॉकआउट होणार नाही, कदाचित कदाचित तुम्हीच पास होणार, असं होऊ शकतं. मी अनुभवांती सांगतोय. माझ्या पहिल्या अटेम्प्टला, माझा पहिलाच अटेम्प्ट होता एमपीएससीचा प्रिलिम आणि एमपीएससीचा मेन्स, आणि त्यावेळात अत्यंत बिकट परिस्थिती होती माझी, माझी काही बरोबर परिस्थिती नव्हती आणि मी माझ्या पद्धतीनं कमीत कमी जेवढ्या माझ्या सोबत पुस्तकं होत्या त्याच्या आधारावर मी मेन्सचं प्रिपरेशन केलं. फार कमी कालावधी माझ्याकडे उरला होता, त्याच्यात मी केलं, मेन्स लिहिली. माझ्या बाजूला 4 वेळा मेन्स लिहिलेला व्यक्ती बसला होता, स्पर्धक बसला होता. शेवटी त्याने विचारलं, अरे तू एकही सप्लिमेंट नाही लावत, काही नाही लावत, नुसता विचार करून करून लिहिते, तर तू पहिला अटेम्प्टच देत आहे का? तर मी त्याला हो म्हटलं होतं. त्याच्यानंतर तो माझा गुरु झाला, कारण तो मला ज्ञान पिलवत होता की बे असं नाही करायचं, बे तसं नाही करायचं, अशी मेन्स नाही लिहावं लागत. जेव्हा मेन्सचा रिझल्ट आला तेव्हा तो फेल झाला होता. मी पहिल्याच अटेम्प्टला इंटरव्ह्यू दिला होता. मग त्याच्यानंतर मी गुरु झालो ना तो चेला झाला. लक्षात ठेवा, असं होतं. त्याच्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा, मेहनत प्रॉपर याच्याने घ्या, प्रॉपर स्ट्रॅटेजी बनवा, बघा रिझल्ट तुमचाच होईल. त्यामुळे स्पर्धेचं स्वरूप जरी बदलत असलं तरी आपण हाडाचे स्पर्धक आहो की नाही? मग हाडाचा स्पर्धक असं काय ठेवून देतो, टांगतो काय, असं तलवार फेकून देतो? नाही, योद्धा आहात ना तुम्ही. मग योद्धा हा लढाईसाठी असतो, रणांगणात जिंकण्यासाठी तो जातो. लक्षात घ्या, आहे की नाही? मग तुम्हालाही जिंकण्यासाठीच 2025 ची तयारी करायची आहे. करणार? यस. मग तसंच लाईक पण करा आणि शेअर पण करा ना यार, असं काय करताय? मग हे पण करायचं आणि आपला अभ्यास पण करायचा. मग मेहनत घेणार? यस. चला मेहनत घ्या, तुमच्या मेहनतीला ऑल the best.